शेतात काम करणाऱ्या वृद्धेचे दागिने लंपास, सौंदलग्यातील घटना, तोंड दाबून धरीत चोरट्यांचे कृत्य. शेतात काम करणाऱ्या वृद्धेचे तोंड दाबून धरत चोरट्यांनी तिच्या गळ्यातील एक तोळ्याच्या दागिना लंपास केल्याची घटना बुधवारी तारीख तीस रोजी सायंकाळी सौंदलगा, तालुका निपाणी येथे घडली. सुशीला विष्णू कुंभार, वय सत्तर असे महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, राष्ट्रीय महामार्गाला लागून मांगूर फाट्याजवळ सुशीला कुंभार यांचे शेत आहे. त्या सायंकाळी पाचच्या सुमारास ऊस पिकाची भांगलण करीत होत्या. त्यावेळी तिथे आलेल्या दोघा मास्कधारी चोरट्यांनी सुशीला यांना लक्ष्य करीत त्यांचे तोंड दाबून गळ्यातील एक तोळ्याचे दागिना घेऊन पोबारा केला. सुशीला यांनी आरडाओरडा केल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत चोरट्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पळून जाण्यात यशस्वी ठरले. संशयित चोरटे दुचाकीवरून आले होते की चालत याबाबत सुशीला यांना काहीच समजू शकले नाही. विशेष म्हणजे मांगूर फाटा येथे कायमस्वरूपीच पोलिसांची तपास पथक कार्यरत असताना चोरट्यांनी धाडस करीत सुशीला यांच्या गळ्यातील दागिना लुटून पोबारा केल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.